कवलापूरला चार्टर विमानतळ करू, पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले. अधिवेशनानंतर आढावा घेऊन कार्यवाही करू. मार्च महिन्यात अधिवेशन संपल्यानंतर त्याबाबतचा आढावा घेणं सुरू करू. कवलापूर विमानतळासाठी सध्या उपलब्ध असलेल्या जागेत लहान धावपट्टी होईल. मोठ्या विमानतळासाठी आणखी जादा जागेची आवश्यकता लागेल. चंद्रकांत पाटील पुढं काय म्हणाले ते पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. कवलापूर विमानतळाच्या सध्याच्या जागेत लहान धावपट्टी होऊ शकते, त्यामुळं तेथे चार्टर विमानं उतरतील असं विमानतळ करता येईल आणि त्यानंतर टप्प्याटप्प्यानं त्याचा विस्तार करता येईल असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज पत्रकारांशी संवाद साधला. प्रस्तावित कवलापूर विमानतळाबाबत विचारले असता ते म्हणाले, मार्च महिन्यात अधिवेशन संपल्यानंतर त्याबाबतचा आढावा घेणं सुरू करू. कवलापूर विमानतळासाठी सध्या उपलब्ध असलेल्या जागेत लहान धावपट्टी होईल. मोठ्या विमानतळासाठी आणखी जादा जागेची आवश्यकता लागेल. मात्र पुन्हा जमीन अधिग्रहण वगैरे प्रक्रिया करावी लागेल. त्यामुळं तिथं सध्या असलेल्या जागेत विमानतळ केल्यास कराड विमानतळासारखेच 12-13 सीटर चार्टर विमान उतरणं सुरू होईल आणि त्यानंतर त्याचा विस्तार करता येईल. कोल्हापूर विमानतळाची धावपट्टी अशीच वाढविली आहे. आज तेथून तिरुपती, अहमदाबाद, मुंबई येथे विमानसेवा सुरू झाली आहे. ते म्हणाले, कोल्हापूर विमानतळ जवळ असताना सांगलीला विमानतळ कशासाठी असं मी म्हणणार नाही. सांगलीला स्वतंत्र विमानतळ हवेच. केंद्र सरकारनं विमानतळ वाढविण्याचा झपाटा लावला आहे. तसेच उडान योजनाही सुरू केली आहे. कवलापूरच्या विमानतळाबाबत पुढील महिन्यात आढावा घेऊ आणि सध्या असलेल्या जागेत जास्तीत जास्त मोठे विमानतळ कसे होईल यासाठी प्रयत्न करू.